नमस्कार, मी मनोज भोयर. NavaRashtra या तुमच्या लोकप्रिय डिजिटल चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. गणेशोत्सवाच्या दरम्यान राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची भेट झाली. राज ठाकरे यांना आमंत्रण दिलं, राज ठाकरे यांनी आमंत्रण दिलं आपले बंधू, मोठे बंधू उद्धव ठाकरे यांना. आणि गणेशोत्सवाच्या काळामध्ये दीड दिवसाच्या गणपतीतही उद्धव ठाकरे सह कुटुंब राज ठाकरे यांच्या गणेशाच्या दर्शनाला गेले आणि त्याचं व्हिज्युअल तुम्ही पाहिलेलेच आहे. यानंतर राजकीय बैठक कधी होईल आणि महानगरपालिकेच्या संदर्भात या बैठकीमध्ये नेमका कोणता निर्णय घेतला जाईल, तर दोन ऑक्टोबर रोजी दसऱ्याच्या दिवशी म्हणजे शिवसेनेचा जो दसरा मेळावा होतो त्या दिवशी याची या युतीची घोषणा होईल अशी खात्रीलायक सूत्रांची माहिती आपल्या हातात आलेली आहे. आणि राज ठाकरे यांच्या पक्षाचा जो मेळावा होतो तो गुढीपाडव्याच्या दिवशी होतो, त्याला वेळ आहे. पण दसऱ्याच्या दिवशी उद्धव ठाकरे गटाचा जो मेळावा शिवाजी पार्कवर होणार आहे, अर्थात ती जागा अजूनपर्यंत अधिकृतरित्या तिला परवानगी मिळाली किंवा नाही याबद्दल बातमी यायची आहे, अर्ज करून ठेवलेला आहे जानेवारी महिन्यामध्ये. पण या युतीची घोषणा करताना राज ठाकरे हे शिवाजी पार्कवर येऊन उद्धव ठाकरे यांच्या बाजूला राहून, पण राज ठाकरे यांनी वेळीच आपल्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना, प्रवक्त्यांना सक्त सूचना दिल्या की युतीच्या संदर्भात माझ्याशिवाय कुणीही बोलणार नाही. आणि या दरम्यान देवेंद्र फडणवीस यांची दोनदा राज ठाकरे यांनी भेट घेतल्यानंतर मात्र ही युती राजकीय होईल का, की ही केवळ कौटुंबिक युती झाली आहे आणि पुन्हा अनेक वर्षानंतर, अठरा वर्षानंतर दोन भाऊ एकत्र आले आहेत, असे अनेक तर्कवितर्क त्यावेळी सुरू झाले होते. आणि राज ठाकरेचं एकंदरीत राजकारण पाहता अनेक प्रश्न हे विचारले जाऊ लागले, अनेक प्रश्नांना पेव फुटलं. याचं कारण असं मुळात की एका निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस या दोनही पक्षा पक्षाला पूरक ठरेल, मदत होईल अशा पद्धतीचं लावरे तो व्हिडिओ नावाचा एक कार्यक्रम, ती मोहीम त्यांनी राज ठाकरे यांनी राबवली होती आणि ती थेट नरेंद्र मोदींच्या विरोधात होती, म्हणजे भाजपच्या विरोधात. आणि आता या निवडणुकीमध्ये राज ठाकरे यांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये थेट भाजपला पाठिंबा दिला, असा दोनदा पाठिंबा भाजपला त्यांनी दिलेला आहे. त्यामुळे राज ठाकरे हे महाराष्ट्रात त्यांच्याकडे एक एकच केवळ विधानसभेची जागा आहे. महानगरपालिकेमध्ये सुद्धा तुम्ही लक्षात घ्या की महानगरपालिकेमध्ये त्यांचे जे नगरसेवक होते ते सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या पक्षात गेले होते. म्हणजे जेव्हा शिवसेना फुटली नव्हती, शिंदे गट आणि उद्धव गट असं असे दोन गट झाले नव्हते त्यावेळी, आणि त्यावेळी राज ठाकरे यांच्या नेत्यांकडून अत्यंत कडवट प्रतिक्रिया आल्या होत्या. उद्धव ठाकरेच्या शिवसेनेमध्ये हे सात नगरसेवक मुंबई महानगरपालिकेचे गेले होते. ते महानगरपालिकेमध्ये त्यांची उरली सुरली जी काही राजकीय ताकद होती मुंबईतली तीही ते घालवून बसले होते. त्यामुळे तो एक राग व्यक्त केला जात होता. ही आठवण या निमित्तानं मी काढून या निमित्तानं का करतोय, कारण आता दोन हजार सव्वीसच्या जानेवारी महिन्यामध्ये महानगरपालिकेची जेव्हा निवडणूक होईल त्यावेळी या युतीच्या बैठकीमध्ये नेमकं लढण्याचं गणित काय ठरवलं जाईल हा महत्त्वाचा मुद्दा आहे. या महानगरामध्येच केवळ निवडणुका म्हणजे या मुंबई महानगरपालिकेची ते निवडणूक लढणार नाही, तर कल्याण, डोंबिवली, मीरा भाईंदर, ठाणे, अंबरनाथ, कल्याण, उल्हासनगर हा सुद्धा पट्टा अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि याशिवाय नाशिक आणि पुणे महानगरपालिकेची निवडणूक ही कायम मनसेसाठी महत्त्वाची ठरली आहे. आता शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे गट, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट ज्यांचं चिन्ह निवडणुकीचं मशाल आहे, आणि राज ठाकरे या दोघांमध्ये एक तर आपल्याला म्हणता येईल की कन्सेन्सस झालेला आहे. जागा किती लढवले जातील हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. जसा तो महायुतीमध्ये शिवसेना, शिंदे गट आणि भाजपमध्ये सुद्धा राहणार, आणि भाजपला त्यावेळी नंबर एकच्या जागा पाहिजेत लढवायला, जशा त्यांनी लोकसभेत आणि विधानसभेत लढवलेल्या आहेत. विधानसभेत जेव्हा शिंदे गटाला कमी जागा मिळाल्या त्यावेळी कुरबुर सुरू होती, वाद झाले, नंतर ते वाद शमवले गेले केंद्रीय स्तरावर. महानगरपालिकेच्या निवडणुकीत सुद्धा किती या दोनशे सत्तावीस जागांपैकी नेमक्या किती जागा शिवसेनेला मिळतील शिंदे गटाला, याचं उत्तर शिंदे गटालाही अजून माहीत नाही. पण शिंदे गटाला जास्त जागा हव्यात, अर्थात भाजपपेक्षा जास्त नव्हे पण कमी सुद्धा नको. त्यांना बऱ्यापैकी सन्मानाच्या जागा या मुंबईमध्ये लढायच्या आहे, कारण उद्धव ठाकरे यांच्या गटातनं बरेच नगरसेवक, ठाणे आणि कल्याण डोंबिवलीतले नगरसेवक आधीच गेल्यानंतर खूप उशिरानं उद्धव ठाकरे यांच्या सोबत असलेले माजी नगरसेवक हे शिंदे यांच्या सोबत गेलेले आहेत. आता लॅटेस्ट जर तुम्हाला काही अलीकडची बातमी सांगायची झाली तर प्रतीक्षा नगरमधले रामदास कांबळे हे माजी नगरसेवक हे उद्धव ठाकरे गटातून शिंदे गटाकडे गेलेले आहेत. सातमकर, कमलेश सातमकर हे आधीच गेले होते.
आता असं सगळं असताना आपली महानगरपालिकेमधली ताकद अधिकाधिक वाढवण्याचा प्रयत्न शिंदे गटाकडून केला जात आहे आणि एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व त्यांनी मान्य केलं आहे. पण असं असताना जागांसंदर्भात त्यांचा निर्णय अजून व्हावयाचा आहे. काही स्वतंत्ररित्या बैठका सुद्धा झाल्या आहेत, काही कॉमन बैठका होणार आहे. येत्या काही काळात देवेंद्र फडणवीस मुंबईतल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. अमित साटम हे नवीन अध्यक्ष झाले, आशिष शेलार यांच्याकडे ती जबाबदारी होती. त्यामुळे महानगरपालिकेवरती सर्वांचा डोळा आणि मुंबई महानगरपालिका काबीज करण्यासाठी भाजपचे प्रयत्न जोरदार सुरू आहेत आणि त्यातही महापौर हा आमचाच होणार असं ते ठासून सांगतायत. ज्यावेळी शिवसेना आणि भाजपची युती होती त्यावेळी महापौर मात्र हा कायम शिवसेनेचा राहिलाय. पण असं करत असताना भाजपनं आपले नंबर्स, आपले नगरसेवक महापालिकेमध्ये वाढवत ठेवलेले आहेत. त्यांचा आकडा हा नव्वदच्या वर गेलाय. ही धोक्याची घंटा खरं तर शिवसेनेसाठी त्यावेळी होती, पण शिवसेनेने हे जाणलं, उद्धव ठाकरे यांना कळलं की भाजप आता वरचढ होऊ पाहतोय आणि आपली ताकद, आपली संघटना कमी करू पाहते असा त्यांनी समज केला आणि नंतर त्यांची युतीच तुटली. आणि महानगरपालिकेची निवडणूकच मुळात आता अनेक वर्षानंतर होऊ घातलेली आहे सुप्रीम कोर्टाच्या नव्या आदेशानुसार. एकीकडे भाजपमध्ये या सगळ्या समीकरणांची गोळा बेरीज केली जाते किंवा जमवाजमव केली जाते, तर दुसरीकडे मनसे आणि म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची जी काही युती होऊ पाहते आहे त्या युतीमध्ये सुद्धा राज ठाकरे यांच्याकडे आत्ताच्या घडीला नगरसेवकांची ताकद नसली तरी सुद्धा राज ठाकरे हे कमी जागा घ्यायला तयार होणार नाही आणि त्यांना उद्धव ठाकरे यांना सन्मानानं जागा द्याव्या लागणार आहे. कारण आज घडीला त्यांची ताकद सुद्धा मुंबईमध्ये कमी झाली आहे, कारण त्यांचे माजी नगरसेवक हे शिंदे गटाकडे जास्तीत जास्त प्रमाणात गेलेले आणि त्यांनी त्यांचं नेतृत्व केलं. आता या मराठी मुंबईकरांची मतं ही शिवसेनेकडे जातील, भाजपकडे जातील की ते राज ठाकरे यांच्याकडे जातील, उद्धव ठाकरे यांच्याकडे जातील आणि ती जास्तीत जास्त आपल्या बाजूला वळावी यासाठी एकनाथ शिंदे पूर्ण प्रयत्न करतील. भाजपकडे अमराठी मतदार, गुजराती, उत्तर भारतीय मोठ्या प्रमाणात असला तरी मराठी मतं आमच्याकडे यावीत असा त्यांचाही प्रयत्न जसा विधानसभेत त्यांनी केला काही प्रमाणात यशस्वी तोही करतील. शिंदे हे स्वतः शिवसेनेचे प्रमुख आहेत, त्यामुळे जास्तीत जास्त मराठी मतं आपल्याला मिळावी असा त्यांचा प्रयत्न असेल. पण दुसरीकडे मात्र राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे मराठी मतं किती येतील यावर त्यांचं विजयाचं गणित अवलंबून असेल. केवळ मुंबई महानगरपालिकाच नव्हे तर कल्याण डोंबिवली आणि या एम एम आर रिजनमध्ये जो मराठी टक्का खूप मोठ्या प्रमाणात आहे, कधी सत्तावीस कधी सदतीस टक्के मुंबईतला मराठी सांगितला जातो, तर त्यावर त्यांचं जास्त लक्ष असेल, कारण राज ठाकरेंचं नेतृत्व, त्यांचा प्रभाव, भले त्यांना मतं मिळत नसतील, त्यांचे माणसं नेते निवडून येत नसतील उमेदवार, तरी त्यांचा या marathi पट्ट्यावर असलेला जो प्रभाव आहे तो लक्षात घेताच ही युती केली गेली आहे. आणि उद्धव ठाकरे यांच्या गटाची जी शक्ती कमजोर झाली होती, नेते सगळे निघून गेलेले होते, मोजकेच नेते त्यांच्याकडे राहिलेले आहेत, त्यांना आपल्या पक्षाची ताकद वाढवायचीच आहे. पण राज ठाकरे यांच्या सोबतीनं त्यांना या मुंबई महानगरपालिकेमध्ये जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणून त्यांना आपला मेयर करायचा आहे, म्हणजे महापौर करायची जी परंपरा मुंबईतली पंचवीस वर्षाची होती. राज ठाकरे निवडणुकीतल्या गणितामध्ये हरले, पण तरी सुद्धा त्यांनी कुठल्याच पक्षाकडे जाऊन युतीसाठी याचना केली नाही. हा त्यांचा बाणेदारपणा सुद्धा लक्षात घेतला पाहिजे. पडझड झाली, पक्ष कमजोर झाला, कार्यकर्ते काही निघून गेले, त्याचे भाजपात जाऊन प्रवीण दरेकर यांच्यासारखे आमदारही झाले. पण अशी सगळी कमजोर राजकीय परिस्थिती असून सुद्धा राज ठाकरे यांनी कुठल्या पक्षासोबत युती केली नाही इतक्या वर्षामध्ये. पण आज त्यांना हे लक्षात येत आहे की राज ठाकरे नक्की ते उद्धव ठाकरे यांच्यासोबत जाणं त्यांच्याही फायद्याचं आहे आणि उद्धव ठाकरे यांना राज ठाकरे यांचा हात धरणं या राजकीय परिस्थितीमध्ये खूप फायद्याचं ठरणार आहे. दोघांची मिळून एकत्रित जी काही ताकद तयार होईल, जी राजकीय शक्ती तयार होऊ पाहते, ती भाजपला टक्कर देण्याचा प्रयत्न करते. पण यात राज ठाकरे यांचे एकनाथ शिंदे यांच्यासोबतही उत्तम संबंध आहे. गणेशोत्सवात एकनाथ शिंदेही त्यांच्या राज ठाकरेंच्या घरी गेले होते आणि शिवाय देवेंद्र फडणवीसांसोबतही त्यांचे उत्तम संबंध आहे. भलेही त्यांनी मागच्या marathi भाषेच्या विजयी सोहळ्याच्या कार्यक्रमामध्ये वरळीला त्यांनी भाजपवर टीका केली होती. अर्बन नक्षलवाद किती तुम्हाला महत्वाचा आहे आणि हा मुद्दा मराठीचा महत्वाचा नाही का, असे काही प्रश्न त्यांनी उपस्थित केले होते. आता अमराठी मतदार हा मुंबईतला भाजपकडे मोठ्या प्रमाणात जातो, कारण तो काँग्रेसकडे पूर्वी होता. उत्तर भारतीय मतांची जी काही म्हणजे मतांवर जो काही प्रभाव होता तो काँग्रेसकडे होता. हळूहळू उत्तर प्रदेशमध्ये त्यांचं राज्य तयार झालं, सत्ता आली, तिकडला हिंदी पट्ट्यातला गाय पट गायरा पट्ट्यातला त्यांचा जो प्रभाव, सगळा राम मंदिराचा मुद्दा, सगळे हिंदी भाषिक. आत्ता एक गठ्ठा गुजराती आणि शिवाय बिहार आणि उत्तर प्रदेशमधले भाजपकडे गेल्याचा आपल्याला गेल्या काही निवडणुकांपासून आपल्याला सातत्यानं दिसत आहे. आता दुसरा महत्वाचा मुद्दा की त्यातले काही marathi सुद्धा मतं त्यांना हवी आहेत आणि त्यासाठी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं काही पुरस्कार, त्यांच्या नावाचे काही कार्यक्रम सातत्यानं घेऊन शिवरायांवर भाजपचं आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचं, नेत्यांचं असलेलं प्रेम सुद्धा ते दाखवून सामाजिक संतुलन साधण्याचा सातत्यानं प्रयत्न करतायत. यासाठी की महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मराठी मतही आपल्याला मिळावी, भाषिक अस्मिताही जपता यावी आणि मराठी माणसांच्या विरोधात आम्ही अजिबात नाही, शिवरायांवर आमचं प्रेम आहे. गड कल्याण किल्ल्यांना युनेस्कोमध्ये जी युनेस्कोमध्ये जी काही नोंद झाली या सगळ्यावरून त्यांचा सुद्धा संपूर्ण प्रयत्न आहे की मराठी माणसांचा विश्वास कमवण्याचा. आत्ताच्या घडीला जो मराठी माणूस राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे आपल्याला दिसतो तो शिंदेंना शिंदेंनी तो तसाच कायम ठेवावा निवडणुकीमध्ये अशी त्यांची युतीमध्ये इच्छा असणारच, पण तो मराठी टक्का आपल्याकडे सुद्धा राहावा आणि आपले नंबर सुद्धा वाढावे अशी त्यांची या निवडणुकीतली रणनीती आहे. आता उद्धव आणि राज एकत्र आल्यानंतर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचं नेमकं काय होईल यावर शरद पवार काहीही बोलायला तयार नाही. आधी त्यांची भेट होऊ दे, त्यांना ठरवू दे आणि नंतर आम्ही याच्यावर भाष्य करू असं ते म्हणतायत. आता ज्या उद्धव ठाकरे यांना राज ठाकरे यांच्यासोबत जी त्यांची पहिली कौटुंबिक जी भेट झाली होती त्यानंतर ते म्हणजे त्या अगोदर ते दिल्लीमध्ये गेले, त्यांनी सोनिया गांधी, राहुल गांधींची भेटही घेतली आणि या भेटीमध्ये राज ठाकरे यांच्या स्थानिक निवडणुकांमधल्या युतीच्या संदर्भात त्यांनी संवाद साधला, पण राहुल गांधींनी यावर काही प्रतिक्रिया दिली नाही. कदाचित नाराजीच दाखवली असेल अशा बातम्या येऊ लागल्या होत्या. हा ही युती दोघांची त्यांना पचनी पडली नाही. याचं कारण असं की हिंदी भाषिक उत्तर भारतीय परप्रांतीयांचे लोंढे यांच्या बाबत सातत्यानं गेल्या अनेक वर्षांपासून राज ठाकरे ही आपली भूमिका मांडत आलेली आहे, जी काँग्रेसच्या धोरणांच्या अगदीच विरोधात आहे आणि काँग्रेसबद्दल राज ठाकरे यांचं प्रेम अजिबातच नाही. जसं बाळासाहेब ठाकरे कायम सोनिया गांधीवर आसूड उभारायचे, टीका करायचे, जहरी टीका करायचे आणि काँग्रेसच्या विरोधात सातत्यानं बोलत राहायचे. नंतरच्या काळामध्ये शरद पवार यांच्या पुढाकारानं काँग्रेससोबत युती झाली, मनोमिलन झालं, हा भाग अलिदा. आत्ताच्या घडीला अध्यक्ष झाल्यानंतर सुद्धा हर्षवर्धन सपकाळ सपकाळ यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली नव्हती. मधल्या काळात ती घेतल्यामुळे असं वाटत होतं की काँग्रेससोबत त्यांचे नातेसंबंध तयार होतील नव्यानं, पण नंतरच्या काळात पुन्हा खंड पडला आणि आत्ताच्या घडीला काँग्रेसचे नेते म्हणजे खास करून नाना पटोले होते तेव्हा ते जायचे, प्रभारी जायचे चेन्नीथला, पण हर्षवर्धन सपकाळ यांनी काही खूप चांगलं नातं किंवा सुदृढ नातं, सकारात्मक नातं किंवा आणखी जिव्हाळ्याचं नातं तयार करण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरे यांच्यासोबत केला नाही किंवा अत्यंत ते उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात आपण म्हणूया की सावध पावलं टाकतायत राजकीय संबंध तयार करण्याच्या बाबतीत. नाना पटोले यांचे उद्धव ठाकरे यांच्यासोबत चांगले संबंध होते, कारण त्याच काळात ते अध्यक्षही होते विधानसभेचे. पण सपकाळ मात्र खूप सलगी त्यांच्यासोबत करण्याचा प्रयत्न अजिबात करत नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. याचा अर्थ केंद्रातून काँग्रेसमधून काही त्यांना सूचना आल्या आहेत का, किंवा यांना हे कळून चुकलंय की या युतीसाठी ते महाविकास आघाडीतनं बाहेरही पडतील. मला मात्र NavaRashtraच्या मुलाखतीमध्ये हर्षवर्धन सपकाळ असं म्हणाले की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची जर युती होणार असेल तर आम्हाला महाविकास आघाडीमध्ये लोकल बॉडी इलेक्शन, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढण्यासाठी आम्ही आपले स्वतंत्र आहोत, आम्ही स्वतंत्रपणे निवडणुका लढू शकतो. वेगवेगळ्या पद्धतीच्या यु युती या स्थानिक पातळीवर तिथले नेते निर्णय घेतात आणि ते करतात. अशी अनेक उदाहरणं आपण महाराष्ट्रात पाहिलेली आहे. राज्यस्तरावर मोठी युती आणि स्थानिक पातळीवरती आपापल्या सोयीनं कम्फर्टमध्ये अशा पद्धतीची युती तयार होते. ती भलेही राज्यस्तरीय युतीला छेद देणारी ठरते, पण तरी सुद्धा अशा प्रकारचं गठबंधन, कोइलेशन, युती होताना आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे त्यांनी ही भूमिका स्पष्ट करून टाकली की राजा आणि उद्धव यांच्या युतीनं आम्हाला काही फरक पडणार नाही, महाविकास आघाडीवरही फरक पडणार नाही, कारण लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका आम्ही एकत्र लढल्या, पण लोकल बॉडीज इलेक्शन, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वतंत्रपणे वेगवेगळ्या लढण्यासाठी आम्ही मोकळे आहोत आणि स्वतंत्र आहोत. आमचे विचार स्वतंत्र राहतील, भूमिका स्वतंत्र राहतील. पण तरी सुद्धा राज आणि उद्धव एकत्र येत असताना आणि भलेही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये एकत्र येत असताना आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की केवळ लोकल बॉडी इलेक्शनमध्ये स्वतंत्र भूमिका घ्यायची म्हणून या युतीकडे डोळेझाक करणं हे उचित ठरणार नाही. याचं कारण असं आहे की ही दोन महाराष्ट्रातले दिग्गज नेते आहेत, दोन वेगवेगळ्या पक्षांचे प्रभावी नेते आहेत. हे एकत्र येत असतील तर ही पुढच्या काळात वेगळ्या राजकारणाचे काही संकेत आहे का, नांदी ठरेल का, याकडे सुद्धा महाराष्ट्रातल्या राजकीय नेत्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. आणि ते का असू नये? मुद्दा महानगरपालिकेचा जरी असला तरी महानगरपालिकेची ताकद आणि जिल्हा परिषदेतली ताकद ही खूप महत्त्वाची असते. भाजपने ती वेळी जोखली म्हणून जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत अत्यंत सरपंच पदाच्या निवडणुकीत सुद्धा त्यांनी रस दाखवला आणि पक्षाचा विस्तार केला आणि कार्यकर्त्यांची संख्या वाढवली. रणनीतीच कुठलीही निवडणुकीमध्ये अत्यंत महत्त्वाची असते हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून छोट्या छोट्या निवडणुकांकडे सुद्धा भाजप अत्यंत अभ्यासू वृत्तीनं, स्ट्रॅटेजिक पद्धतीनं डेटांचा अभ्यास करत, आकडेवारींचा अभ्यास करत, संख्याशास्त्राचा अभ्यास करत ते निवडणुकीची तयारी करतात आणि म्हणून त्यांना इतकं मोठं यश मिळतंय. आरोप करणं फार सोपं आहे, पण कष्ट घेणं, मेहनत करणं, कार्यकर्त्यांची फळी बांधणं, अजेंडा देत राहणं पक्षाला, कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना हेही तितकंच निवडणुकीच्या या राजकारणात महत्त्वाचं असतं. त्यामुळे महाविकास आघाडीतनं उद्धव ठाकरे बाहेर सुद्धा येत्या काळात पडू शकतात हेही लक्षात घेतलं पाहिजे. या दोघांच्या युतीकडे सोनिया गांधी, राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे आणि खास लक्ष राहणार आहे. इतकंच नव्हे तर महानगरपालिकेमधली सत्ता हस्तगत करणं, आपला महापौर बसवणं हे उद्धव ठाकरे यांच्या येत्या काळातल्या राजकीय वाटचालीसाठी अत्यंत महत्त्वाचं ठरणार. यात जर कुठे काही कमी जास्त झालं तर उद्धव ठाकरे यांच्या राजकारणाला आणि त्यांच्या पक्षाला मोठा फटका बसू शकतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. राज ठाकरे यांच्यासाठी सुद्धा मुंबई महानगरपालिकेची निवडणूक तितकीच महत्त्वाची आहे आणि त्याही पेक्षा राजकीय महत्वाकांक्षा असणाऱ्या भाजपसाठी त्यांचा महापौर, शिंदेंचा नव्हे, शिंदेंच्या सोबतीनं त्यांचा महापौर बसवणं हे खूपच महत्त्वाचं झालेलं आहे. कारण ही महत्वाकांक्षा त्यांनी अजिबात दडून ठेवलेली नाही आणि त्यासाठी सातत्यानं ते प्रयत्न करत होते. आणि आशिष शेलार, तत्कालीन मुंबई भाजपचे अध्यक्ष, सातत्यानं त्यांच्या विधानामधनं ही महत्वाकांक्षा आपल्याला दिसत होती. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उल्लेख या सगळ्या राजकीय परिस्थितीमध्ये का करत नाही, कारण राजकीय या सगळ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचं महत्त्व खूप मोठं होतं, ते गेल्या काही वर्षामध्ये आपल्याला कमी होताना दिसतंय, तरी सुद्धा तो पक्ष, त्या पक्षाला पुन्हा उभारी देण्याचे प्रयत्न होत आहेत. वर्षा गायकवाड या अध्यक्ष आहेत, खासदारी आहे मुंबईतल्या. आणि याशिवाय शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची काही सात आठ नगरसेवक कायम असायचे. मुंबईचे नवाब मलिक अध्यक्ष राहून चुकले, ते आता अजित पवार यांच्या सोबत आहेत. आणि अजित पवार यांना सुद्धा एक सायझेबल संख्या आपल्याला हवी, तेही जागांची मागणी करतील आणि त्यांनाही आपली एक ताकद जी पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे होती तेवढी सात आठ दहा नगरसेवकांची तीही महानगरपालिकेमध्ये निश्चितपणे हवी आहे. याशिवाय आजूबाजूच्या प्रदेशात म्हणजे आजूबाजूच्या महानगरपालिकांमध्ये सुद्धा त्यांना आपले उमेदवार उभे करायचे आहे. पुणे महानगरपालिका पालिकेमध्ये तर राष्ट्रवादीचा खूप जोर राहिलेला आहे, तिथेही त्यांचं लक्ष असेल अजित पवारांचं. कल्याण डोंबिवलीमध्ये गेलं, खास करून नाशिकमध्ये त्यांचं लक्ष असेल. पण मुंबई महानगरपालिकेमध्ये दोन महायुतीतले प्लेअर आहेत, नंबर वन भाजप आणि नंबर टू एकनाथ शिंदे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला तुम्ही तुमच्या कमेंट्स जरूर आम्हाला कळवा, प्रतिक्रिया नोंदवा, काही प्रश्न विचारा. तुम्ही सातत्यानं जे काही प्रश्न विचारतात त्याला उत्तर देण्याचा आमच्याकडून प्रयत्न होतो, जेणेकरून तुमच्या मनात नेमकं काय चाललंय, तुम्हाला राजकीय या परिस्थितीबद्दल काय वाटतं, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीबद्दल तुम्हाला काय वाटतं, काय नेमकं होऊ शकतं? कारण तुम्हा प्रेक्षकांचा सुद्धा सामाजिक, आर्थिक, राजकीय अभ्यास खूप चांगला असतो आणि तुमची मतं ही अभ्यासपूर्ण असतात. त्यामुळे मी तुमच्या तुम्हाला आग्रह करतो की तुम्ही तुमची मतं नोंदवत राहा आमच्या या डिजिटल प्लॅटफॉर्मवर. आणि याशिवाय मी तुम्हाला नेहमीप्रमाणे आजही विनंती करेन की NavaRashtra डिजिटल हे दिवसेंदिवस लोकप्रिय होत चाललेलं हे चॅनल हे आमचं जरी असलं तरी ते तेवढंच तुमचं आहे, तुमच्या सहभागानं ते पुढे जात आहेत. सबस्क्रायबर दिवसागणिक वाढतायत. तुम्ही अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला महाराष्ट्रातल्या स्थानिक बातम्या तुम्हाला बघायला मिळतीलच वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या, पण याशिवाय राजकीय, सामाजिक, आर्थिक विषयावरचं भाष्य, विश्लेषण, एक्सप्लेनर सुद्धा तुम्हाला ऐकायला पाहायला मिळणार आहे. खूप धन्यवाद. जाता जाता पुन्हा एक छोटी विनंती की तुम्हाला हे सगळं बघायचं असेल तर तुम्ही बेल आयकॉनवर जा, तिथे बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती सातत्यानं तुम्हाला मिळत राहील आणि तुम्हाला आम्हाला जोडून घेता येईल. खूप धन्यवाद. नमस्कार.